गेली बारा वर्षापासून पुण्यामध्ये Indian Society of Critical Care मेडिसिनच्या माध्यमातून बेस्ट ऑफ ब्रसेल्स he conference चालू आहे. या कॉन्फरन्सचा उद्देश असा आहे की पाश्चिमात्य देशांमधल्या सर्वात प्रगत अशी जी इन्फेक्श इंटेन्सिव्ह केअरची जी कॉन्फरन्स होते ती ब्रसेल्सला होते. त्या कॉन्फरन्समध्ये ज्यांची भाषणं होतात त्यातल्या काही सिलेक्टेड लोकांना पुण्याला बोलवून सर्व भारतातल्या आणि जवळपासच्या देशांमधल्या लोकांना हे नवीन तंत्रज्ञान, नवीन रिसर्च, नवीन माहिती ही त्यांच्यापर्यंत पोचवण्याचं माध्यम म्हणून ही बेस्ट ऑफ ब्रसेल्स he conference पुण्याच्या डॉक्टरांनी चालू केली आहे. त्याची आता बारा वर्ष झाली आहेत आणि त्याच्या माध्यमातून आम्ही इंटेन्सिव्ह केअर मेडिसिन या विषयामध्ये जे नवीन संशोधन आहे ते सर्वांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करतो. त्याचाच यावर्षीचा विषय विषयांमधला एक महत्त्वाचा विषय हा अँटीबायोटिक्स आणि त्याची लिमिटेशन्स आणि त्याच्यासाठी आता आपल्याला काय करण्याची जरूर आहे याबद्दल यावर्षी चर्चा होणार आहे.
सेप्सिस किंवा इन्फेक्शन, तर मला सर्वप्रथम सांगायचं आहे, प्रत्येक इन्फेक्शन हे सेप्सिस नसतं. सेप्सिस हा गंभीर प्रकारचं इन्फेक्शन असतं. त्याला जर लवकरात लव
सर, सेप्सिसचा फुल फॉर्म मराठीत सांगा.
मराठीत शब्द नाही आहे त्याला ॲडिक्वेट.
सेप्सिस म्हणजे काय ते तर सांगा, लेमन लँग्वेज.
मी मगाशी सांगितलं की इन्फेक्शन जर सर्वत्र पसरून इतर अवयवांवर त्याचा गंभीर परिणाम जर झाला तर त्याला सेप्सिस असं म्हटलं जातं.
आता थोडक्यात सांगतो, इन्फेक्शन समजा तुम्हाला थ्रोट इन्फेक्शन झालं तर ते सेप्सिस नसतं, किंवा युरिनचं इन्फेक्शन झालं ते सेप्सिस नसतं. पण थ्रोट इन्फेक्शन किंवा युरिन इन्फेक्शनमध्ये जर ब्लड प्रेशर कमी जास्त जायला लागला, दम लागायला लागला जसं आपण आत्ता समजलं, किंवा तो मनुष्य ग्लानीमध्ये जायला लागलेला, तर तो गंभीर प्रकारचं इन्फेक्शन असतं, ते सेप्सिस म्हणजे ऑर्गन इन्व्हॉल्वमेंट असते. हा आत्ता आपल्या देशातला सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे, हा जगातला प्रॉब्लेम आहे. म्हणजे आपण कॅन्सर किंवा हार्ट अटॅकबद्दल अत्यंत मोठ्या प्रमाणात बोलतो, पण सेप्सिसबद्दल हा अवेअरनेस क्रिएट करण्यामधल्या इश्यूजमुळे आपण येत नाही. आणि हा सेप्सिस जर आपल्याला कंट्रोल करायचा असेल तर आप ही जबाबदारी फक्त डॉक्टरांची आहे किंवा फक्त गव्हर्नमेंटची आहे किंवा कॉमन मॅनची नाही, प्रत्येकाची आहे. म्हणजे government, doctors, specialist, I D specialist, common man आणि मीडिया म्हणजे आप आणि फार्मासिस्ट, आपण ह्या सर्वांनी मिळून हा कंट्रोल केला तर होणार आहे हा प्रॉब्लेम.
फार्मसी.
म्हणजे आत्ता जे आपण बघतोय तो टिप ऑफ the iceberg बघतोय. ॲक्च्युली मेजर इश्यू अजून आपल्याला साम सामोरं जायचं आहे त्याला. तेव्हा ह्या माध्यमातून मी एवढी सर्वांना विनंती करू शकतो की आपल्या सर्वांनी मिळून जरी इवन सेप्सिसचा अवेअरनेस जरी करण्यात आपण यशस्वी झालो तर सेप्सिसमुळं होणारी मॉर्टॅलिटी म्हणजे त्याच्यामुळे जे दगावतात ते आपण प्रमाण कमी करू शकतो. किंवा त्याच्यामुळं मॉर्बिडिटी म्हणजे कित्येक वेळेला गंभीर इन्फेक्शन झाल्यावर तो कित्येक दिवस I C यूत असतो, कित्येक दिवस हॉस्पिटलमध्ये असतो आणि त्यानंतर तो बेडरिडन घरी पण राहू शकतो. हे जे त्याचं लाईफ क्वालिटी ऑफ लाईफ जे फरक पडतो ते आपण कंट्रोल करू शकतो. त्यामुळे
सर, ह्यावेळेचा कॉन्फरन्सचा विषय तुम्ही खूप चांगला निवडलेला गेला गेला आहे. भारतामध्ये अँटीबायोटिक्स यूज करणं, सर्रास यूज करणं, या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
आत्ता जर तुम्ही बघितलं ना की अँटीबायोटिक यूज करणं हा फक्त I C यूचा विषय नाही आहे, नाही तर जनरली आपण अतिदक्षता विभागातल्या तज्ज्ञांना हे प्रश्न विचारत असतो. पण अँटीबायोटिकचा यूज हा कॉमन मॅनमध्ये पण आहे, ओव्हर the counter medicine मिळतात तो पण आहे, जनरल प्रॅक्टिशनर लेवलला जो यूज होतो तो पण आहे, फिजिशियन लेवलला कन्सल्टेशन होतो तो पण आहे, I C यूतल्या डॉक्टरांकडे होतो तो पण आहे. त्यामुळे तो एवढ्या व्हेरियस लेवलला आपल्याला तो टॅकल करायला पाहिजे. इवन आजचा एक जो टॉपिक आहे की ॲम्ब्युलन्समध्ये अँटीबायोटिक देण्याबाबत, म्हणजे प्रोफेसर व्हिन्सेंट त्याबद्दल बोललेले आहेत की इवन ॲम्ब्युलन्समध्ये अँटीबायोटिक द्यायचं का नाही, दिलं तर पहिला शॉट कधी द्यायचा, त्याचे इंडिकेशन्स असतात. त्यामुळं हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्या पद्धतीने आम्ही तो उलगडून ठेवायचा प्रयत्न केलेला आहे.
सर, तुम्ही म्हणताय सिच्युएशन खूप अलार्मिंग आहे, तर किती अलार्मिंग आहे? करोनासारखी सिच्युएशन परत येऊ शकते का?
नाही, करोना हा इपिडेमिक होता, पॅन्डेमिक होता. It is like a slow poisoning. हे जे आपण आत्ता सेप्सिसचं म्हणतो ना, आता जर तर तुम्ही जर दीक्षित डॉक्टर दीक्षितांनी सांगितल्या फिगर बघितल्या तर जवळजवळ पन्नास मिलियन पेशंट सेप्सिसला असतात आणि त्यातले अकरा मिलियन लोक जीव गमावतात सेप्सिसमध्ये. आणि जर तुम्ही वेस्टर्न कंट्रीचे स्टॅटिस्टिक्स बघितली तर एकशे अठ्ठेचाळीस मागं एक पेशंटला सेप्सिस असतो, भारतामध्ये दोनशे पंधरा मागं एक लोकांना सेप्सिस असतो. हे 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 स्टॅटिस्टिक्स आहे, हे कदाचित अजून ह्याच्यापेक्षा खूप मोठ्या प्रमाणात असू शकतं. तर त्या प्रमाणात जे आपल्याला अवेअरनेस करायचं आहे किंवा त्याला कंट्रोल करायचं हे जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही जे म्हणता ते पॅन्डेमिक किंवा इपिडेमिक आहेत ना, ते शॉर्ट टाईममध्ये ते खूप पसरतात. हे ही is continuous process आहे ह्याच्या.
असोसिएशननी ज्या गाईडलाईन्स काढलेल्या आहेत की कुठल्या डिझिजेसमध्ये कुठले अँटीबायोटिक्स वापरावे, कसे वापरावेत, कुठल्या गाईडलाईन्स ते वापरावेत, हे फॉलो केलं पाहिजे. प्रत्येक हॉस्पिटल्सने आपल्याकडच्या मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंटमधनं जे कल्चर सेन्सिटिव्हिटी रिपोर्ट्स येतात त्यांचं ॲनालिसिस करून त्यांचा डेटा नीट प्रिझर्व करून त्याच्यातनं कसा अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्स वाढत जातला आहे, कुठल्या अँटीबायोटिक्सला आजकाल गुण येत नाही आहे, ह्याचं ॲनालिसिस हे शेअर करून त्याचं एक पुलिंग करून एक कलेक्टिव्ह डेटा व्हायला पाहिजे. अँटीमायक्रोबियल स्टुअर्डशिप प्रोग्रॅम्स की कसे त्याच्यातनं रन करावे हे सगळ्या हॉस्पिटल्समध्ये रन केले गेले पाहिजेत. अँटीमायक्रोबियल स्टुअर्डशिप प्रोग्रॅम्सच्या कमिटीज प्रॉपर फंक्शनिंग करून प्रत्येक हॉस्पिटलमध्ये त्याचं वर्किंग हे व्हायला पाहिजे आणि हे कलेक्टिव्ह टीम एफर्ट्सनीच हे काम होणार आहे. एक सिंगल माणूस, एक सिंगल फिजिशियन, एक सिंगल फार्मासिस्ट किंवा एक सिंगल फार्मा नाही. It has to be a collective team work of the hospital physicians, the microbiology departments, the industry, the pharma industry, they all play a very important role. So it's a collective teamwork.
अंदाज़ा लगाया जा सकता है कि दो हज़ार पचास तक दस मिलियन लोग इससे मरेंगे और जो मौतें एंटी माइक्रोबियल रेजिस्टेंस से होंगी वो कैंसर, हार्ट डिजीज़ से भी ज़्यादा होंगी और इंडिया इससे सबसे ज़्यादा ग्रस्त है। और जो एंटी माइक्रोबियल रेजिस्टेंस होता है वो इसलिए ज़्यादा होता है क्योंकि एंटीबायोटिक्स हम गलत तरह से यूज़ करते हैं और अगर हमें इससे विजय पानी है तो एंटी माइक्रो एंटीबायोटिक्स का यूज़ हमें कम करना है और इसकी रिस्पॉन्सिबिलिटी सबके साथ सबकी है, गवर्नमेंट के साथ है क्योंकि उनको एंटीबायोटिक्स वेटरनरी इंडस्ट्री में कम करनी है, उनको एंटीबायोटिक्स का यूज़ रेगुलेट करना है ताकि बिना डॉक्टर के प्रिस्क्रिप्शन के लिए के वजह से वो न, के बिना वो नहीं बिक सके। फार्मासिस्ट को एंटीबायोटिक्स बिना प्रिस्क्रिप्शन के नहीं देनी है। इसके साथ फार्मा इंडस्ट्री को भी एंटीबायोटिक्स को प्रॉपरली प्रमोट करना है। जो जेनेरिक एंटीबायोटिक्स है उनकी क्वालिटी रेगुलेट होनी चाहिए और डॉक्टर्स को भी एंटीबायोटिक्स बहुत प्रॉपरली प्रिस्क्राइब करनी है, वायरल इन्फेक्शंस के लिए नहीं प्रिस्क्राइब करनी चाहिए और पेशेंट्स को भी बिना प्रिस्क्रिप्शन के एंटीबायोटिक्स नहीं लेनी चाहिए और अगर उन्होंने एंटीबायोटिक्स स्टार्ट किए हैं तो उनको उसका पूरा कोर्स करना चाहिए। तो अगर हम ये सब चीज़ें इम्प्लीमेंट करेंगे तो ही एंटी माइक्रोबियल रेजिस्टेंस कम होगी और तभी हम लोग इस प्रॉब्लम को कम कर सकते हैं।